नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज नाजूक असाच एक विषय आपण आज हाताळणार आहे की बऱ्याच गडी माणसाला, पुरुषांना आपली बायको आपल्या संग गद्दारी करते का, की आपली बायको भविष्यात पळून जाणार किंवा आपल्या बायकोचं दुसऱ्याची अफेअर होण्याचे चान्सेस किती आहेत, काही हे आधी अंदाज लागत नाही, कारण आपण काय देऊ नाही. पण काही लक्षणं मात्र तुम्हाला दिसू शकतात आणि ती लक्षणाबद्दल चर्चा कर. ज्याची बायको भविष्यात त्याला धोका देणार आहे, ज्याची बायको नवरा असून अनैतिक संबंध ठेवणारच आहे आणि ज्याची बायको पळून जाणार आहे, अशा पुरुषांसाठी मला व्हिडिओ ब बनवणं महत्त्वाचं वाटलं की बाबा काय साधारण सिम्पटम्स, काय लक्षणं असू शकतात शास्त्रानुसार, विज्ञानानुसार, असं धरून चला. हे काय कुठली शारीरिक व्याधी नाही किंवा फोड आला त्याला ऑपरेशन करा न बाजले त्याला मलम लावा, असला काय विषय नाही. हा सगळा मनाचा खेळ आहे. मनातून एखादा माणूस जर नावडता झाला, नाही आवडला तर ती बाई शंभर टक्के जाते आणि त्याची ती बाई अतृप्त किंवा त्याची शारीरिक भूकसुद्धा भागली जाऊ शकत नाही. आणि मानसिक, आता भूक दोन प्रकारच्या तुम्हाला तर दोन मी लय वेळा सांगितलेलं आहे. बाईला नुसती शारीरिक भूक भागवून जमत नाही, त्या स्त्रीची मानसिक भूक आहे. तिला प्रेमाने बोलणं, ती काय म्हणते ते त्या व्यवस्थित ऐकून घेणं, त्याला अगदी घरातल्या त्या बाईला एकदम घरातल्या कुत्र्यासारखं न समजणं, जाळीव पाळीव प्राण्यासारखं न समजणं, काम कर आणि बघू दे, तसं नाही. ते तर काय म्हणणं आहे, तिच्या मताला आदर करणं, ह्या सगळ्या त्याला मेंटली खुश ठेवणं म्हणतात. मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या जो जो सुखी ठेवीन त्याचाच प्रपंच कडेला लागणार आहे. नाही तर त्यांनी भगवं कापाड, गांजा, बुक्का, अलक निरंजन. त्यात आता आता चांगल्याला पुरी मिळणार तर ते याच्या पायका पडून त्यांना केव्हा मिळायच्या महाराज, मिळू शकत नाही. लय वाईट परिस्थिती झाली. आणि ह्या बिगर लागणाऱ्या पोरांसाठी माझा एवढा जीव तुटतोय, पण विषय असा आहे ती काही चिखलाचा गोळ्या घातावा दफा दफा म्या थापला आणि पोराव जा घेऊन असं होत नाही. ते एखाद्याची लग्न जमवायला मुलगीच लागते, हा ती दुसरं काय जमत नाही. मुलगी लागते, मुलीची परवानगी लागते, ज्या बापाची परवानगी लागते आणि सगळा विषय त्यांनी म्हणायचं आम्हाला नोकरदार नाही बा, मग शेतकऱ्यांनी काय करायचं, त्यांनी अन्न नाही खाल्लं पाहिजे. तसं पाहिजे शेतकऱ्याचं अन्न प पिकवतो ना, लय वाईट अवस्था आहे. काय मार्ग निघन देव जाणे. आता ही जी अतृप्तपणाची लक्षणे आहे ना, ती पहिले लक्षणे स्वतःच्या नवऱ्याबद्दल ती बाई प्रचंड चिडचिड करते. ती सुखाने बोलणार नाही एक शब्दसुद्धा. चिडचिड, प्रत्येक गोष्टी चिडचिड चिडचिड, हा एक हे झाला गुणधर्म झाला तुम्हाला सांगतो. दुसरा, नवरा म्हणलं इकडं जायचे तिकडं जायचे किंवा माणसात जायचे, कुठं लग्नाला जायचे एखाद्याचं, ती नवऱ्याबरोबर फिरायला सुद्धा लाव तिला काही स्वतःला वाटत असेल ती वाटत असेल, पण नवऱ्याबरोबर ती फिरत नाही, नवऱ्याबरोबर बाहेर कुठं जात नाही. त्याच्यानंतर दोघांच्यामध्ये सारखं किचकिच होणार. किचकिच म्हणजे बेबनाव. ही एक त्याचं मत मानलं आपण असंच करू, नाही ते नाही करायचं, हे असंच करायचं. अरे पण हे ही फायद्याचं आहे आपला, असं आपले पैसे वाच, नाही नाही हेच करायचं. ती त्याच्या प्रत्येक गोष्टीला विरोध करते. हे एक तिसरं कारण. चौथं कारण, त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये एकत्र झोपताना सुद्धा ती बराच वेळा ते जर बेडवर असेल ती खाली झोपणार, ती बेडवर सुद्धा झोपत नाही. एक अंथरूण शेअर करत नाही, म्हणजे एक एकत्र झोपत नाही. यांनी जर टंगटात काव का टंगडे टाकून देते, विस्कारून फेकून देते, त्याचा विषय असतो. ती लय अवघड आहे. मग हे नवऱ्याचं न ऐकणे किंवा सहकार्य न करणे हा एक प्रकार असू शकतो. मोजकंच बोलणार, ती जास्त तिच्या मनातलं कसं काही सांगतच नाही, पण तेवढ्यापुरतं तेवढं मोजकं बोलणार. बाकीच्या संग मैत्रिणी संघ पार नरड्यातला थुकाट उस्तवर बोलणार, पण नवऱ्या संघ मोजकं तेवढ्यापुरतं तेवढं रुसल्यासारखे राहणार, फुगल्यासारखे राहणार, कमी बोलणार. त्याच्यानंतर एखाद्या दिवशी त्यांचे संबंध झालेच, नवरा बायको येतात, त्याला काय ती म्हणजे सहज कॉमन गोष्ट आहे, त्या संबंध झाले तर दुसऱ्या दिवशी ही भांडी आपटणार, नीट बोलणार नाही. का ही ती तोंडाने म्हणणार नाही अतृप्त, पण ते अतृप्त राहिल्याचं लक्षण असतं. आणि ही बाई जास्त मुलगी किंवा बाई जास्त चान्सेस असतात दुसरीकडे आकडा टाकायची. ही पुरुषांनी पण जपून म्हणजे समजून घ्यावं. प्रत्येक वेळेस बाई दुःख म्हणजे चुकीची असते असं नाही. हां, ही पुरुष माहिती ना काय काय पाच मिनिटात उरकणारी, यांचा कार्यक्रम अवघड, ह्यांचा परपंच कडेला जाऊ शकत नाही. तुम्ही सुधरा, पंधरा वीस मिनटं कार्यक्रम निहार घ्या, शांतता घ्या, निहारला लय मत होया तुम्हाला खरं सांगतो, नाही तर ती उगत दावी तोडायचा कार्यक्रम करू नका. संबंधांच्या नंतर सुद्धा ह्या नाराज दिसतात, खुश नाही. ती हसलीच पाहिजे सकाळच्या, हसतच नाही ती असंच आहे. मग ती दुःख माहिती आहे ना, ती फुटल्याशिवाय वाहून गेल्याशिवाय ती खपली धरत नाही, तसा प्रकार आहे. दुःख ही कवा तरी फुटतंच. त्याच्यामुळं ह्या स्त्रियांच्यामध्ये काही निसर्गात थंड शरीराचे असतात, हे पण सत्य आहे. प्रत्येक वेळेस स्त्री दोषी असते असं नाही. पुरुषाला ते ओळखता पा आलं आलं पाहिजे की आपली बायको थंड आहे का उष्ण आहे, हे पण कळलं पाहिजे. कारण काहींना निसर्गातच सेक्स कमी असतो, निसर्गाचाच भाग येतो, एक थंड असतो. त्यांची जास्त ओढ अध्यात्माकडे असते, देवदेवतांच्याकडे असते, अशी असते. पण त्या गोष्टी त्यांचा पूर्ण मन माइंड कंट्रोल असतो. नुसतं सेक्स म्हणजे सगळं जीवन आहे अशातला भाग नाही. त्यांना तर म्हणतात आता पोरं झालेत ना, बघ गाडी जाऊन तिकडं, आता काय गरज नाही, झाला प्रपंच आपला, असे बी मानणारे काय असतात. मग ते कोणत्या प्रकारची आहे हे ओळखता आलं पाहिजे. आणि ह्या दोघांच्या संभाषण झाल्याशिवाय, ह्या दोघांच्यात एकमेकाच्या संग तास तास बोलल्याशिवाय, मन मोकळ्या केल्याशिवाय, प्रत्येक विषयावर चर्चा केल्याशिवाय ह्या दोघांची मनं जुळणार नाहीत, मनाच्या तारा जुळण्यात नाही. आणि मनाच्या तारा जुळल्या ना मग तुमच्या संबंधाला खरं महत्त्व आहे आणि मग तुमच्या संबंधाला खरं अर्थ आहे, नाही तर तुमच्या संबंधाला अर्थ नाही. तुम्ही फक्त समाजाने सांगितलं ना अक्षदा चार तांदळाचे दाणे फेकले म्हणून तुमचं लग्न झाले म्हणून असे. हे जग लय वेगळं आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या माझ्या सांगतो, समाज फक्त अनैतिकता खपून घेत नाही आणि समाजाचं बरोबर आहे म्हणून लग्न ही परंपरा आहे. तुम्हाला सांगतो की बाबा समाजाची परवानगी देवबामणाच्या साक्षीने, त्या अग्नीच्या साक्षीने बामण हा लग्न लावून देतो, सात मंगल अष्टक म्हणतो, त्या अग्निवरती फेरं घेतो, काय सगळं करतो. हे म्हणजे दोन जीव एकत्र आणायला बामण लागतो आपल्याला. आणि दोन जीव जर वेगळे व्हायचे असत्यान तर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लागतं, घटस्फोटानं घ्यायचं म्हणलं तर. हे जे कसं आहे तुम्ही समजून घ्या. हे लग्न लावायला बामण, घटस्फोटाच्या वेळेस संविधान कायदा कामाला येतो, नंतर ते वेगळे राहतात. असं आहे. तिथं समाजाचा काही संबंध नाही, असा विषय. त्याच्यामुळं हे जे सहजीवन आहे, हे जे आपलं जग आहे, हे जर चांगल्या पद्धतीने अनुभवायचं असेल तुम्हाला ना, आणि तुमचे राहिलेले जीवन जर दुधात साखर पडायचं असेल, सुखी जगायचं असेल ना, तर शक्यतो मी सांगतो ते प्रयत्न करा. तुम्ही स्त्रीला शारीरिक आणि मानसिक दोन्ही गोष्टींनी जर सुखी ठेवलं तर स्त्री तुमच्यासाठी जीव वळून टाकेल, हे ध्यानात ठेवा. पण काही तर पण तर तुम्हाला सांगतो, पिऊन येणार घरी, शिव्यान बिव्यान लई बेकार राडाई, भांडी फेकणार, घरातलं काय ऐकणार. तरी तुम्हाला सांगतो त्या बिचाऱ्या स्त्रिया, ती पोरं प्रपंची अमकं तमकं, तिला कधी दागिन्याला एक गु-, एक ग्रॅम नाही घेऊ शकत नवरा, तिला पुढं सगळं अंधार दिसत, तरी पण ती नेटाने प्रपंच करते, स्वतःच्या आईबापाचं नाव राखण्यासाठी करते. आणि अशा, अं, लाखो स्त्रियांना माझा प्रणाम, कारण ह्या स्त्रियांच्यामुळेच आज आपली भारतातली प्रतिमा चांगली टिकून आहे. नाही तर अमेरिकेत गेला ना तुम्ही, दर वर्षाला नवीन नवरा, तिकडं काय नसतं, चोवीस घटस्फोट, यांचं आयुष्य कमी पडतं. हा म्हणजे त्यामुळं तर त्या लोकांना स्वैर समजलं जातं. तुम्हाला सांगतो, हा आपल्या, अं, जे पृथ्वी आहे त्याच्यावर काही धर्म हे स्वैर आहेत, काही धर्म हे धर्मा, अं, धर्मांध आहेत, आणि हिंदू सनातनी आहेत, शांत आहे, सोशिक आहे. सण आपल्या वाखांडी किती बसून दे, आपण सण आतापर्यंत कितीतरी कतली हिंदूंच्या झालेल्या आहेत, ध्यानात ठेवा. हिंदू सोशिक आहे आणि आपल्याला राग लवकर येत नाही, आणि राग आला आपण कोणाच्या बापाला ऐकत नाही, आपण लय लांब चाललो. त्यामुळं आपण आता आपलं जे सहजीवन आहे, आपलं जे कौटुंबिक जीवन आहे, ह्याच्यामध्ये अडथळा न येता आज बारीक सारीक गोष्टीवरून ले-, लेकरं सोडून दोन, दोन तीन लेकरं सोडून बा पोरी आईबापाकडे जाऊन राहतात. काय त्या पोरांचं घेणं देणं नाही, त्या नवऱ्याचं घेणं देणं नाही, आणि काही त्यांच्या मागण्या असतात. सिटीत राहायला जायचं, आईबापाच माझ्यात नकोच, एकटंच पाहिजे, बंगलाच पाहिजे, बेकार चोट गाडीच पाहिजे, रांगणच पाहिजे, ह्याच्यासाठी लेकरं लहान ह्यांचं काय करायचं हा लय समाजापुढचा प्रश्न आहे. अशा प्रकारे शेतीत काम नको, त्याच्यामुळं समाजव्यवस्था बदलते, समाज बदलते आणि करोनानंतर जग बदलतंय. आत्ता तुम्ही जेवढे आहात, तुम्हाला मुलं आहेत, तुम्ही गॅरंटीने सांगू शकता तुमच्या मुलाचं लग्न होईल म्हणून भविष्यात. हां, फार भयानक काळ बदलले. आणि जे काही बघायचे ना, याची देही याची डोळा, आपल्याला ह्या कलियुगाचा म- प्रताप काय आहे शेजारी पाजारी बघत होतो आपण. आता गावोगाव पोरी पळून चालल्यात, आईबापाला सोडून पोरं पळून चालल्यात. ह्या आपल्याला अजून आ- तोंड वासून जायच्या आधी लय बघायचंय आणि मग मरून जायचं हा विषय. बा बाग जर बरा वाटला असेल ना तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.